नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण four tucks ब्लाऊजची ड्राफ्टिंग बघणार आहोत की जेणेकरून तुम्ही प्रत्येक साईजची जर तुम्हाला इथे Paper cutting करायची असेल तर बऱ्याच वेळा काय होतं, बरेच नवीन मैत्रिणी शिकत आहेत किंवा ज्यांना पण four tucks ब्लाऊजचं जर तुमच्या म्हणजे माप लक्षात राहत नसेल किंवा कुठे शोल्डर घ्यायचं किंवा टक्स किती इंचाचा घ्यायचा, अशा पद्धतीने आपले चार टक्स असतात तर ते लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी नोटबुक होती शिलाईची तर त्याच्यामध्ये आपण ड्राफ्टिंग करून घेणार आहोत आणि त्याच्याविषयी जे लिखाण आहे ते सुद्धा करून घेणार आहोत. तर बॅक साईडमध्ये आपण किती शिलाई मार्जिन घेतली, फ्रंट बाजूला किती शिलाई मार्जिन घेतलेली आहे, तर four tucks ब्लाऊज मध्ये हे वेगवेगळं असतं. ओके, तर त्याच्यामुळे दोन्ही बॅक आणि फ्रंटचे आपण इथे ड्राफ्टिंग करून घेणार आहोत आणि त्याच्याविषयी माहिती सुद्धा लिहून घेणार आहोत. आणि त्याच पद्धतीने four tucks ब्लाऊज मध्ये प्रत्येक साईज मध्ये तुम्हाला टकची रुंदी किती ठेवायची ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जसं की आपण आधीच्या व्हिडिओमध्ये वन टक्स ब्लाऊजचा आपण चार्ट बघितला होता, तर त्याच्यामध्ये टक्स रुंदी किती घ्यायची त्याच पद्धतीने ह्या पण व्हिडिओमध्ये आपण टक्स रुंदी त्याच पद्धतीने घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला चार्ट सुद्धा लिहून देणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी four tucks ब्लाऊजची ड्राफ्टिंग आहे म्हणजे आपण Paper cutting करत होतो तर त्याचीच आपण ड्राफ्टिंग करून ठेवणार आहोत. म्हणजे जेणेकरून तुम्ही कोणत्या पण साईजची जर तुम्हाला कटिंग करायची असेल four tucks ब्लाऊज ब्लाऊजमध्ये तर तुम्ही ही ड्राफ्टिंग बघून आणि तुम्ही कोणत्या पण साईजची इथे कटिंग करू शकता. तर इथे मी बॅक साईडची ड्राफ्टिंग केलेली, तर त्याचं लिखाण मी काही केलेलं नाही, कारण आपण नेहमीप्रमाणे जसं करतो त्याच पद्धतीने करायचं आहे. तर इथे मी ही ड्राफ्टिंग पेन्सिलच्या साहाय्याने केलेली, कारण आपलं हे नोटबुक आहे. ओके, तर ते बॅक साईडला डार्क होतं त्याच्यामुळे मी इथे पेन्सिलने ड्राफ्टिंग केले, म्हणजे लिखाण सुद्धा करायला आपल्याला ते सोपं पडतं. त्याच्यानंतर हे आपण प्रत्येक छातीनुसार टक्स रुंदी four tucks ब्लाऊज मध्ये किती Inch घ्यायची, जसं की आपण वन टक्स ब्लाऊज मध्ये टक्स रुंदी मी तुम्हाला दिली होती त्याच पद्धतीने आपल्याला four tucks ब्लाऊज मध्ये पण घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे फ्रंट बाजूचा पार्ट आहे, तर फ्रंट बाजूचा पार्ट मध्ये आपल्याला फक्त उंचीमध्ये बदल करायचे आणि टक्स कसे घ्यायचे ते आपल्याला फक्त इथे बघायचं आहे. ओके, तर सर्वात पहिल्यांदा आपण बॅक साईडला घेऊया. तर four tucks ब्लाऊज मध्ये आपल्याला बॅक साईडला इथे तुम्ही बघू शकता पूर्ण उंची घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक Inch ऍड करायची. आता सपोज तुमची पूर्ण उंची इथे चौदा Inch आहे, त्याच्यामध्ये एक Inch ऍड करून तुम्हाला पंधरा Inch उंची घ्यायची आणि बाकीचं तुमचं शोल्डर हे मागच्या गळ्यानुसार प्रत्येक मापामध्ये ते चेंज होत राहतं, त्याच्यामुळे ते त्याच्यानुसार तुम्हाला ठरवायचं आहे. मुंडा राऊंड सुद्धा आपल्याला त्याच्यानुसारच ठरवायचं आहे. त्याच्यानंतर आपली ही टकची उंची आहे ती नेहमीप्रमाणे साडेचार Inch असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने साडेचार Inch इथे मी लिहून देते म्हणजे तुमच्या लक्षात येईल उंची. त्याच्यानंतर कमरेचं मेजरमेंट घ्यायचे आहे, तर कंबर अधिक एक Inch टक्स आणि दीड Inch मार्जिन घ्यायची. तर ही दीड Inch मार्जिन जितकी इथे आपण छातीमध्ये ऍड करणार तितकीच आपली मार्जिन कमरेच्या साईडला पण ऍड होणार आहे. तर छातीचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये दीड Inch मार्जिन घेतलेली. ओके, आणि डीप गळा असेल तर बॅक साईडचं कटिंग हे आपण तीन लाईनने किंवा अर्धा इंचाने हे इथे थोडंसं टाईट म्हणजे आतमध्ये येऊन कट करत असतो, तर ते तुम्हाला ट्रिक्स ऑलरेडी माहितीच आहे. त्याच्यानंतर आता four tuks ब्लाऊज मध्ये टकची रुंदी किती घ्यायची, तर इथे तुम्ही बघू शकता अठ्ठावीस साईज मध्ये तुम्हाला दोन इंचाची टक्स रुंदी घ्यायची, तीस साईज मध्ये तुम्हाला दोन इंचाची टक्स रुंदी ठेवायची, बत्तीस साईज मध्ये तुम्ही अडीच इंचाची टक्स रुंदी घेऊ शकता आणि चौतीस साईज मध्ये सुद्धा अडीच इंचाची टक्स रुंदी ठेवायची आहे. त्याच्यानंतर छत्तीस साईज मध्ये तीन इंचाची टक्स रुंदी, अडतीस साईज मध्ये सुद्धा तीन इंचाची टक्स रुंदी घ्यायची आणि चाळीस साईज मध्ये आणि बेचाळीस साईज मध्ये तुम्हाला साडेतीन इंचाची टक्स रुंदी घ्यायची आणि चौवेचाळीस साईज मध्ये तुम्हाला चार इंचाची टक्स रुंदी घ्यायची. ओके, आणि जे ऑड माप येतील जसं की अठ्ठावीस नंतर एकोणतीस येतं तर एकोणतीस साठी तुम्हाला टक्स रुंदी किती घ्यायची, तर तुम्ही इथे काय करायचं एकोणतीस साईज साठी ना तुम्ही हे मेजरमेंट म्हणजे तीच तुम्हाला वापरून घ्यायचंय, म्हणजे जो अठ्ठावीस आहे ना तो इथे एकोणतीस ला वापरायचा आहे, एकोणतीसचा असेल तिथे एकतीस एकतीस मेजरमेंट असेल ना तर तीच टक्स रुंदी तुम्हाला इथे घ्यायची. ओके, तर जे आधीचं माप असेल ना त्याचीच टक्स रुंदी इथे तुम्हाला घ्यायची. जर थोडंसं हेवी बस्ट साईज असेल तर तुम्हाला काय करायचं बत्तीसच तिथे वापरून घ्यायचं टक्स रुंदी. अशा पद्धतीने तिथे तुम्हाला म्हणजे ऑड मापासाठी थोडंसं मागचं आणि पुढचं माप असेल तिथे ऍडजस्टमेंट तुम्ही तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला तिथे घ्यायचंय. ओके, तर अशा पद्धतीने ही टक्स रुंदी आपल्याला four tuks ब्लाऊज मध्ये घ्यायची आहे. तर हे आपलं four tuks ब्लाऊजचं चार्ट झालं. वन टक्स आणि four tuks ब्लाऊज मध्ये सेम पद्धतीने घेतलेले आहे, प्रिन्सेस कट मध्ये पण सेम त्याच पद्धतीने टक्स रुंदी ठेवायची आहे. आता इथे आपल्याला four tuks ब्लाऊजचा पुढचा भाग, आता इथे सर्वात पहिल्यांदा आपण ड्राफ्टिंग समजून घेऊया. तर पूर्ण उंची अधिक आपल्याला दोन Inch फ्रंट बाजूला ऍड करायची आहे. बघा फ्रंट बाजूला आपण किती Inch ऍड केलंय, दोन Inch. इथे तुम्ही बघू शकता दोन Inch. बॅक साईडला आपण फक्त एक Inch ऍड केलेलं आहे, तसं फ्रंट बाजूला आपल्याला दोन Inch ऍड करायचं आहे. म्हणजे जसं की पूर्ण उंची चौदा Inch असेल त्याच्यामध्ये प्लस दोन Inch बरोबर किती झालं सोळा Inch उंची आपल्याला इथे घ्यायची. कोणतंही माप असू द्या त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंट बाजूला four tuks ब्लाऊज मध्ये दोन Inch ऍड करायचे. पूर्ण उंची दोन Inch ऍड करून इथे घेऊन घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, सर्वात पहिल्यांदा इथे शोल्डरचं मेजरमेंट टाकून घ्यायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला मुंडाचं माप टाकायचंय. मुंड्याचं माप टाकल्यानंतर इथे काय करायचं, हे ऍडजस्टमेंट तुम्हाला मी प्रिन्स कट मध्ये पण सांगितले होते, तर ते ऍडजस्टमेंट तुम्हाला इथे फोर टक्सचं पण करायचंय. ओके, तर ते तुम्हाला मी Paper cutting मध्ये दाखवलं होतं त्याच पद्धतीने करायचे. आता इथे नोटबुक मध्ये मला करता आलं नाही तरी पण मी इथे हलकसं करून दिलेलं. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्हाला करायचंय. आता हे तुमचं शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकून झाल्यानंतर गळ्याचं मेजरमेंट टाकून घ्यायचंय. गळा तुमचा जितका उंचीला असेल तितकं टाकायचंय. रुंदी ते प्रत्येकाच्या गळ्यानुसार डिपेंड असणार आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, उंची घेतल्यानंतर इथून आपल्याला आता ही योगपट्टी आहे ना ती इथवरच आहे. ओके, ही डॉट डॉट मध्ये मी काढलेली आहे ना ती आपली वाढीव मी त्याच्यामध्येच वाढून घेतलेली. ओके, मी बऱ्याच वेळा तुम्हाला त्याच्यामध्येच वाढवून देते. तर ही योगपट्टीमध्ये अर्धा Inch ते आपण नंतर मी तुम्हाला समजावून सांगेल. तर इथपर्यंत आपण दोन Inch ऍड करून घेतलं तर इथून तुम्हाला काय करायचं, सर्वात पहिल्यांदा योगपट्टीचं मेजरमेंट टाकून घ्यायचंय. शोल्डर टाकलं, गळ्याची गळ्याचं माप टाकलं, त्याच्यानंतर हे मुंडा राऊंड टाकलं की आपल्याला काय करायचं, सर्वात पहिल्यांदा चौदा अधिक दोन Inch इथे आपलं मेजरमेंट आलं की इथून तुम्हाला सर्वात पहिल्यांदा योगपट्टीचं मेजरमेंट घ्यायचं. ते योगपट्टी तुम्हाला इथे किती घ्यायचंय, तर फिटिंगच्या साईडला तुम्ही अडीच Inch घेत असतील तर इथे पण अडीच इंचावरतीच मार्किंग करायचंय. प्लस त्याच्यामध्ये एक Inch ऍड करून आणि एक इंचावरती वरच्या बाजूला मार्किंग करायचं. ओके, फक्त टिक मार्क करून घ्यायचं. इथे तुमचं अडीच अडीच इंचावरती मार्किंग झालं की गळ्याचं आणि हे मार्किंगचं अडीच इंचावरती इथे मार्किंग केलं ना त्यांचं सेंटर इथे आपल्याला काढून घ्यायचं. इथून सेंटर काढल्यानंतर तुम्ही इथे दोन किंवा सव्वा दोन इंचाचं इथे तुम्ही टकची ही उंची अशा पद्धतीने आडवी घेऊ शकता. आणि आता हा टक्स आहे ना तो तुम्ही एक इंचाचा पण ठेवू शकता किंवा अर्धा इंचाचा सुद्धा हा संपूर्ण टक्स ठेवू शकता. ते तुमच्या म्हणजे जसं की छातीचा उभार कसा आहे ना त्याच्यावर डिपेंड आहे. ओके, तर मी इथे लिहून दिलेले एक Inch किंवा अर्धा Inch तुम्ही ही टकची रुंदी तुम्ही इथे घेऊ शकता. ओके, तर हे योगपट्टीचा इथून सेंटर काढून हे मी टक्स घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे आपलं एक Inch हा शेप नंतर देणार आहोत. इथे टकचं मार्किंग केल्यानंतर आपल्याला हा शेप द्यायचा. ओके, तर आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तो किती येणार आहे, आता सपोज इथे आपलं छत्तीस साईजचं माप आहे. ओके, छातीचं माप. ओके, तर त्याच्यामध्ये एक Inch ऍड करून आपल्याला टकचं पॉइंट इथे लावून घ्यायचं आहे. ओके, अशा उंचीला टक्स पॉइंट इथे आपण लावून घेतलं. त्याच्यानंतर काय करायचंय आपल्याला, इथून आपल्याला काय करायचंय, मग हा जो पार्ट हा जो आपला इथून टकचा हा सेंटर आहे तो आपला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग इथून आपल्याला ही टकची उंची भेटून जाते आणि दोन्ही बाजूला आपल्याला तुमची टकची रुंदी बघायची. तुमचं चौथीचं माप असेल तर तुमची टक्स रुंदी इथून तुम्हाला घ्यायची, बेचाळीसचं माप असेल तर टक्स रुंदी तुम्हाला इथून घ्यायची आणि ती दोन्ही बाजूला इक्वल पद्धतीने. आता इथे छत्तीसच्या मापानुसार दीड दीड इंचाचा टक्स रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथून हा शेप अशा पद्धतीने देऊन घेतला. ओके, दिल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हलकसं खालच्या बाजूने घ्यायचंय आणि वरच्या बाजूला इथे सरळ मार्किंग आलं बरोबर, तो वरच्या बाजूला आपल्याला अर्धा इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. बॅक साईडला आपण इथे अर्धा Inch कट केलेलं आहे तर ते आपल्याला इथे इक्वल मध्ये करून घ्यायचंय. ओके, अशा पद्धतीने झाल्यानंतर हे दोघं टक्स मध्ये किती अंतर आलेलं आहे तेच अंतर इकडे पण ठेवायचंय. आणि अंतर ठेवल्यानंतर हे हलकसं सरळ न घेता आपल्याला हा टक्स आहे ना तिरकस घ्यायचंय आणि संपूर्ण अर्धा इंचाचा हा टक्स आपल्याला घ्यायचाय. त्याच्यानंतर या तिघांपेक्षा ही टक्सची हा जो टक्स आहे इथून मुंड्यातला तो थोडासा जास्त असणार आहे, तर तो थोडासा मागे जातो अशा पद्धतीने आणि तो फक्त एक एक लाईनचा म्हणजे पाव इंचाचाच फक्त आपले ही टक्सची रुंदी असणार आहे. त्याच्यानंतर इतकं टक्सची मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्याच्यानंतर इथे हा व्यवस्थित गोलवा शेप द्यायचा. मग कंबर आपल्याला कम कमरेचं मेजरमेंट टाकायचं आहे. कंबर अधिक तुमचं कंबर जितकं असेल तितकं त्याच्यामध्ये टकची रुंदी ऍड करायची तीन Inch अधिक आपल्याला दीड Inch मार्जिन ऍड करायची. ओके, तर अशा पद्धतीने इथे मार्किंग आलं आपलं. आणि त्याच्यानंतर हे टकचं सुद्धा आपल्याला इथे काय करायचं, शक्यतो तुम्ही अर्धा Inch इथे घेऊनच घ्यायचं आणि ते इथे आपल्याला जोडून द्यायचंय. ओके, तर हे तुमचं क्लिअर झालं असेल. त्याच्यानंतर हे मग सगळं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला फक्त हे हा जो पार्ट आहे योगपट्टीचा सोडून इतकंच हा इथपर्यंत मार्किंग करून घ्यायचंय. त्याच्यानंतर योगपट्टीचं मेजरमेंट कंबर अधिक तुम्हाला फक्त दीड Inch ठेवायचंय. इथे एक Inch जो आपण टक्ससाठी घेतला होता तो इथे ऍड करायचा नाही, जास्त पार्ट होऊन जातो त्याच्यामुळे. जसं की टीचिंगचा व्हिडिओ पण अपलोड केला होता त्या पद्धतीने आपल्याला इथेच कट करून घ्यायचंय. त्याच्यानंतर योगपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा इथे अर्धा Inch वाढवून घ्यायचं, झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा Inch आपल्याला इथे पण योगपट्टीमध्ये एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं, तर ते मी इथेच वाढवून दाखवलेले. तर ह्या पद्धतीने तुमचं इथे ड्राफ्टिंग अशा पद्धतीने असणार आहे. तर हे ड्राफ्टिंग बघून तुम्ही कोणत्याही साईजचं कटिंग करू शकता. तर इथे मी लिखाण पण करून दिलेले आहे. तर पूर्ण उंची अधिक दोन Inch घेणे म्हणजे चौदा अधिक दोन Inch फॉर एक्झाम्पल साठी दिले, चौदा उंची असेल त्याच्यामध्ये दोन Inch ऍड करून सोळा घेतलं. शोल्डर हे गळ्यानुसार प्रत्येक मापानुसार घेणे, मुंडा पण प्रत्येक मापानुसार घेणे, म्हणजे प्रत्येकाचा शोल्डर आणि मुंडा हे गळ्यानुसार असणार आहे. टक्स, आता उभा टक्स घ्यायचा असेल छातीचा चौथा भाग, तुमचे छातीचा मेजरमेंट जो असेल त्याचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये प्लस एक Inch ऍड करायचंय, म्हणजे जसं की चौथी छातीचा चौथा भाग आला इथे नऊ Inch, त्याच्यामध्ये एक Inch ऍड केला तर दहा इंचावरती हे मार्किंग येणार आहे. ओके, आडवा टक्स छातीचा दहावा भाग म्हणजे तोच आडवा आडवा टक्स असणार आहे. आता सपोज इथे तुमचा चाळीस असणार आहे तर चाळीसचा तुम्हाला दहावा भाग किती येणार आहे, फक्त त्याच्यामध्ये आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. हे बघा पॉइंट मध्ये द्यायचंय, बस आपल्याला दहावा भाग भेटून जातो. त्याच्यानंतर पुढील गळ्यापासून तर योगपट्टीपर्यंतच्या भागाचं सेंटर घेऊन घेणे व तिथे एक किंवा अर्धा इंचाचा टक्स घेणे. जो हा मी अंतर सांगितला त्याचा मध्य काढून इथे आपल्याला हे टक्स एक किंवा अर्धा इंचाचा टक्स तुम्ही इथे घेऊ शकता.
त्याच्यानंतर तीन तीन टक्स मध्ये समांतर अंतर घेणे. हा इथे तुम्ही बघू शकता एक, दोन आणि तीन या तिघांमध्ये आपला समांतर अंतर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मार्किंग करून घ्यायचंय आणि हलकसा हा तिरकस घ्यायचा आहे. ओके, तर ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना त्या मी इथे लिहून दिलेल्या नाही, तर त्या लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. कटिंग करताना मी दाखवतेच तुम्हाला. त्याच्यानंतर कमरेचं मेजरमेंट टाकायचंय. तर कंबरचं मेजरमेंट तुम्हाला कंबर अधिक तीन Inch टक्स घ्यायचंय, त्याच्यानंतर दीड Inch आपल्याला मार्जिन ऍड करायची. तर जसं की कंबर अठ्ठावीस असेल त्याचा चौथा भाग सात Inch घेतला, प्लस त्याच्यामध्ये तीन Inch टक्स अधिक दीड Inch मार्जिन. आणि योगपट्टीमध्ये आपल्याला फक्त आता इथे योगपट्टीचं पण मेजरमेंट लिहून देते. योगपट्टीचं मेजरमेंट घेताना तुम्हाला कसं घ्यायचंय, कंबर अधिक दीड Inch फक्त घ्यायचंय, कंबर अधिक दीड Inch. तर तुमचं कंबर फॉर एक्झाम्पल अठ्ठावीस देते मी, त्याचा चौथा भाग किती येणार आहे सात Inch. तर सात अधिक दीड Inch फक्त आपल्याला त्याच्यामध्ये ऍड करायचंय. ओके, तर अशा पद्धतीचे कंब कमरेचं मेजरमेंट घ्यायचंय. आणि इकडे छातीच्या मेजरमेंटमध्ये सुद्धा ह्या टक्स आपण इथे शिवणार तर ते कमी होणार, म्हणून इथे अर्धा Inch तुम्हाला वाढवून घ्यायचंय. फक्त हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. तर तुम्हाला हे ड्राफ्टिंग तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवायचं आणि हे जे मी लिखाण दिलेलं आहे आणि इथे पण मार्किंग करून आणि लिखाण दिलेलं आहे तर ते तुमच्या भाषेमध्ये लिहून घ्या, म्हणजे ते तुम्हाला लवकर समजेल. आता मी माझ्या भाषेनुसार इथे मी लिहून दिलेलं आहे, तर तुम्हाला तुमच्या भाषेनुसार किंवा तुम्ही कसं लिहिताना त्या पद्धतीने लिखाण करून घ्यायचंय, पॉइंट टू पॉइंट लिखाण करून घ्यायचंय. ओके, तर अशा पद्धतीने ही फोर टक्स ब्लाऊजची ड्राफ्टिंग तुम्ही कायमस्वरूपी नोटबुकमध्ये लिहून ठेवा, काढून ठेवा आणि कोणत्या पण मापाची तुम्ही इथे ड्राफ्टिंग आणि कटिंग करू शकता बघून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.